नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जाते लोकल कापूस अवकालील एकशे पाच क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. किनवट या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी जाते एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेली नऊशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल.